नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक todkar, todkar havaman andaj. राज्यामध्ये बदलत्या हवामानाचा आपण सविस्तर आढावा लाईव्ह मध्ये दिलेला आहे, तरी सुद्धा काही भागामध्ये थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. राज्यातलं वातावरण जे आहे ते एकोणतीस अंश सेल्सिअस ते चाळीस अंशही जास्त जिल्ह्यानुसार वातावरण आहे. वातावरणामध्ये अधिक उष्णता असल्यामुळे अधिक तीव्रतेचं हे वातावरण बनत आहे, ज्यामध्ये पावसाची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. लातूर, सोलापूर, सांगली परिसरामध्ये तसेच पंढरपूर सत्तावीस मार्चला सुद्धा संध्याकाळच्या वेळेला शितोळे तुटू शकतात, अशी कंडिशन ही महाराष्ट्रातल्या दक्षिण भागात आणि पश्चिम भागात दिसते. उद्या आहे अठ्ठावीस आणि एकोणतीस या दोन तारखेदरम्यान राज्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये एकोणतीस तारखे आणि तीस तारखेच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. याच्यामध्ये विदर्भ पण येतोय, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र सुद्धा यामध्ये येतोय. दिनांक अठ्ठावीस तारखेला नाशिक, मालेगाव, अहमदनगर परिसर, ज्यामध्ये संगमनेर, शिर्डी परिसर तसेच छत्रपतीचा छत्रपती संभाजीनगरचा कन्नड, सोयगाव, जळगावचा काही भाग याच्यामध्ये येतोय. हे वातावरण स्थानिक निर्मिती होऊनच होणार आहे. कुठल्याही पद्धतीचा मोठा आणि गारपिटीचा रडार इथे अजूनही बनलेला नाहीये. तर शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च ही सर्वाधिक ढगाळ वातावरणाची आणि उष्णतेची तारीख असणार आहे. यामध्ये लातूर परिसर तसेच नांदेड, यवतमाळ, गडचिरोली याही भागामध्ये ढगाळ वातावरण तयार होऊन पावसाची शक्यता जाणवते. सरासरी तापमान हे एकोणचाळीस अंश सेल्सिअस ते बेचाळीस अंश सेल्सिअस हे जाण्याची शक्यता आहे. नांदेड, सोलापूर, लातूर, सांगली परिसर, मालेगाव, जळगाव परिसर तसेच नाशिक परिसरामध्ये येवला कडील आणि मनमाड कडील भागातल्या ह्या वातावरणाचा अलर्ट आहे. मित्रांनो, स्थानिक वातावरण तयार होणारे जे वातावरण बनत आहे ते अधिक उष्णतेमुळे हे संध्याकाळच्या वेळेला सुद्धा याची कंडिशन जाणवू शकते. पावसाचा जो रडार आहे तो नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर परिसर आहेच, पण आजचा जो रडार आहे तो सांगली, सोलापूर, लातूर परिसराकडे आहे. कदाचित नांदेडच्या पण काही भोकर वगैरे परिसराकडे आज आणि उद्या पावसाची शक्यता आहे. अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा भागामध्ये एकोणतीस आणि तीस तारखेच्या दरम्यान ही कंडिशन आहे आणि याच नंतर हे वातावरण हळूहळू कमी व्हायला एकतीस तारीख किंवा एक तारखेपर्यंत हे वातावरण असणार आहे. एक तारखेनंतर उष्णतेचा जी लाट आहे महाराष्ट्रामध्ये मागच्या तीन दिवसापासून आलेली, ती लाट सुद्धा ओसरायला सुरुवात होईल. पण तरी सुद्धा एप्रिल महिन्यामध्ये अवकाळीचं सत्र कायम आहे. यामुळे हळद उत्पादक शेतकऱ्यांना धक्का धोका निर्माण होण्याची शक्यता दाट आहे. ती तारीख आहे आठ आठ एप्रिल. पण याच्यामध्ये काही फळबाग उत्पादकांना एक दिलासा पण देण्याचा प्रयत्न करेल, कारण की याची जी तारीख आहे ती तारीख डिक्लेअर झाली आहे आठ एप्रिल पासून किंवा नऊ एप्रिल पासून, पण पाऊस कुठे पडणार आहे, कोणत्या दुष्काळी भागामध्ये हा पाऊस असणार आहे याची डिटेल जी आहे ती आपण एकतीस मार्च किंवा तीस मार्च रोजी जाहीर करणार आहोत. कारण की याच्यामध्ये सहसा दक्षिण महाराष्ट्र जिल्हे येण्याची शक्यता दाट आहे आणि विशेष करून दुष्काळी भाग जो बीड जिल्हा असेल, विदर्भ असेल, इथेही तो पावसाचा रडार बनण्याची शक्यता नक्की दाट आहे. त्यामुळे ह्या चॅनलला फॉलो करून सबस्क्राईब करून ठेवा. नक्कीच तुम्हाला ह्या चॅनलवरती ती माहिती आपण जाहीर करूया. धन्यवाद.